हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला तर तुम्ही सर्वजण चांगले असता अशी आपण बाप्पाजवळ प्रार्थना करूया. आणि आज आपण आता बनवणार आहोत बाप्पा स्पेशल म्हणजे आवडीचे आता मोदक. ते आता आपण खोबऱ्याच्या किसापासून बाप्पाचे आपले मोदक बनवणार आहोत. चला तर मग आता बनवायला घेऊया. आता मी सर्वात प्रथम इथे खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, तो आता याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघा, खोबऱ्याचं किस मी आता याच्यामध्ये टाकलेला आहे आणि आता याच्यामध्ये लगेच मी तूप टाकणार आहे. तूप टाकल्याने हे मोदक खूप छान होतात आणि याला थोडंसं असं खालतीवर असं करून थोडंसं हे करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे थोडंसं हलक्या हाताने मस्त वगैरे. अशा प्रकारे तुम्ही हे मोदक करून बघा, खूप छान होतात, व्यवस्थित लागतात. आणि लगेच मी याच्यामध्ये थोडंसं आपलं दूध घेतलं आहे. अर्धा वाटीवर हे दूध होतं, ओलसरपणा येण्यासाठी मी दूध घेतलेलं आहे याच्यामध्ये. आमच्याकडे पाऊस भरपूर आलेला आहे, तेव्हा तुम्हाला आवाज येत असेल तर तो साऊंड जरा तुम्ही प्लीज हे करा. मस्त वगैरे असे बघा तुम्ही आता बघू शकता. आणि आता त्याच्यामध्ये मी आता इलायची आणि हे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकणार आहे. हे बघा, हे पण टाकलेले आहेत मस्त वगैरे असे आपले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. बघा तुम्ही आता बघू शकता. आणि आता मी याच्यामध्ये आपली दूध पावडर असते ती सुद्धा टाकणार आहे. दूध पावडर टाकली की ते बघा एकदम पांढरे शुभ्र असे मोदक तयार होतात, तेव्हा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपले हे बघा हे पांढरे शुभ्र असे आपले मोदक तयार होणार आहे, तुम्ही आता बघू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला साखरही टाकायची आहे, ते तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही, साखर किती पाहिजे किती नाही. हे बघा अशा प्रकारे आता हे आपलं सारण मस्त असं मोदकांचं झालं आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊया. आता चला, हे बघा एकदम मस्त असं आपलं हे सारण झालेलं आहे खोबऱ्याचं आणि मस्त पांढरं शुभ्र पण दिसत आहे. चला तर मग आता आपण
अशा प्रकारे आपला आता ह्या मोदकाच्या साच्याला आपल्याला तूप लावायचं आहे. तूप लावल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे. चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
या पण साईडने आपल्याला ते भरून घ्यायचं आहे. आणि आता आपण ही बंद करणार आहोत. अशा प्रकारे आपला हा मोदक बघा, तुम्ही बघू शकता, मस्त असा आपला मोदक हा तयार झालेला आहे. हे बघा, आणि अशा प्रकारे आता हे मोदक सर्व आता तयार करायला घ्यायचे आहे.
मोदक तयार झालेले आहेत तेव्हा तुम्हाला हे कसे वाटले आणि कसे नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे आपले खोबऱ्याच्या किसपासून तयार केलेले आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या नवीन रेसिपीमध्ये आणि काळजी घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.